नमस्कार, माझे नाव Siddhi Santosh Chaudhari from DAV International School, Kharghar. आजच्या स्पर्धेचा माझा विषय आहे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर श्री बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेबांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1811 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. ते अत्यंत हुशार आणि अभ्यासू होते. त्यांच्या शालेय जीवनात ते 18-18 तास अभ्यास करायचे. म्हणूनच तर राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांची ओळख आहे. ते नेहमी म्हणायचे, तरुणांनी राजकारणाकडे नाही तर ज्ञानार्जनाकडे लक्ष द्यावे. ज्ञानाची श्रीमंती असेल तर सत्ता नसतानाही सत्ताधाऱ्यांना कंट्रोल करू शकाल, एवढी क्षमता या शिक्षणात आहे. अरे बाबांनो, परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. बाबासाहेबांचे वडील करोडपती नव्हते हो. साधं बाबासाहेबांना पुस्तक विकत घेऊन घेणंही त्यांना शक्य नव्हतं. वाचनाची आवड होती पण पुस्तकं घेऊन देणं शक्य नव्हतं. एक वेळेस ते स्वतः उपाशी राहायचे पण त्यांना पुस्तकं आणायचे. आणि बाबासाहेबांचा महत्वाचा गुण म्हणजे एकदा वाचलेलं पुस्तक त्यांच्या कायम लक्षात असायचं. त्यांना विचारलं गेलं, बाबा रे, तुझी बुद्धी एवढी तीक्ष्ण कशी? तेव्हा ते म्हणायचे, माझ्या माझ्या परिस्थितीने मला आणि माझ्या बुद्धीला तीक्ष्ण केलंय. कारण एकदा जे पुस्तक माझ्या हातात पडलं ते भविष्यात मला बघायला पण भेटेल की नाही याची शाश्वती मला नाही. म्हणून मी आत्ताच अख्खा हे पुस्तक असं वाचतो की ते परत मला आयुष्यात बघायची पण गरज पडणार नाही, बघायची पण गरज पडणार नाही. आणि त्यांचा अंधश्रद्धेवर सुद्धा विश्वास नव्हता. आकाशातील ग्रह व तारे हे जर माझे भविष्य ठरवत असतील तर मग माझ्या मनगट आणि मेंदूचा काय उपयोग? आणि म्हणूनच तर भिमाच्या लेखणीने एक इतिहास रचला, संविधान रूपी ग्रंथ आमच्या हाती दिला, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता याचा अर्थ व महत्व त्यात वर्णिला, सरकारने कारभार कसा करावा याचा बहुमोल संदेश दिला, अन्याय कमी करून लोकांना मूलभूत हक्काचा अधिकार दिला आणि अनेक देशांकडून त्यांच्या राज्यघटनांचा चांगुलपणा घेतला. म्हणूनच आजच्या घडीला बाबासाहेबांमुळे संविधान हा एक देशाचा मार्गदर्शक बनला, हा एक मार्गदर्शक बनला. बाबा नेहमी म्हणायचे, बाबांनो, जगात स्त्री आणि पुरुष या दोनच जाती आणि मानवता हा एकच धर्म. तुम्हाला एक गोष्ट सांगते बघा. आजकाल कट्टाकट, आजकाल चौका चौकांमध्ये या शिवाजी महाराज, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या महामानवांचे पुतळे बनलेत. पण आणि असंच सहज एका चौकांमध्ये सगळे पुतळे एकत्र गोळा झाले. तेवढ्यात शिवाजी महाराजांचा पुतळा समोर आला आणि बोलला, मी 18 पगड जाती एकत्र केल्या आणि स्वराज्य निर्माण केलं, पण मला फक्त मराठा समाजाने जवळ केलं. तेवढ्यात महात्मा फुलेंचा पुतळा समोर आला आणि बोलला, मी जगात समता आणली, पण मला फक्त माळी समाजाने जवळ केलं. तेवढ्यात डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा समोर आला आणि बोलला, <clears throat> Maharaj, तुम्ही 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं, पण त्या स्वराज्यात मी संविधान आणलं, मी लोकांना जगण्याचा मूलभूत अधिकार दिला, पण मला फक्त बौद्ध समाजाने जवळ केलं. तेवढ्यात तेवढ्यात लोकमान्य टिळकांचा पुतळा समोर आला आणि बोलला की बाबांनो, मला पण फक्त ब्राह्मण समाजाने जवळ केलं. तेवढ्यात आपली काठी टेकवत टेकवत महात्मा गांधीजींचा पुतळा समोर आला आणि बोलले की बाबांनो, तुम्हाला कोणत्या ना कोणत्या समाजाने जवळ तरी केलं, मला तर कुठल्याच समाजाने जवळ नाही केलं. मी तर फक्त त्या शासकीय इमारतींमध्ये शासकीय भिंतींवरती लटकवलेल्या फोटोमध्येच अडकून पडलो रे बाबांनो. आणि तुम्हाला माहितीये, ही सगळी माणसं एकमेकांच्या जाती धर्मावरती नाही तर एकमेकांच्या विचारांवर चालणारी होती. आणि म्हणूनच जाता जाता एवढंच सांगेन, हवा वेगाने नाही तर हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता, इरादा नेक होता. असा रामजीचा पुत्र लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. आणि लड़ने के लिए पढ़ना होगा, पढ़ने के लिए लड़ना होगा. किताबें तो बहुत सी पढ़ी होगी, लेकिन हक और अधिकार जानने के लिए संविधान हमें पढ़ना होगा, संविधान हमें पढ़ना होगा. जय भीमराय. धन्यवाद.